गरुड पुराण महिलांनी कधीही करू नयेत या चार गोष्टी. काय आहेत? कोणत्या गोष्टी गरुड पुराणमध्ये? सनातन धर्मातील अठरा पुराणापैकी एक असलेल्या गरुड पुराणाचा अनन्यसाधारण महत्त्व आहे. यात भगवान विष्णूंचा महिमा सविस्तर सांगितला आहे. गरुड पुराणात केवळ मृत्यूनंतरचे म्हणजेच परलोकाचे नव्हे तर या जीवनावर देखील प्रकाश टाकण्यात आलेला आहे. महिलांनी कधीही करू नयेत या चार गोष्टी. काय सांगते गरुड पुराण? त्या कोणत्या चार गोष्टी आहेत? सनातन धर्मातील अठरा पुराणापैकी एक असलेला गरुड पुराणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यात भगवान विष्णूंचा महिमा सविस्तर सांगितलेला आहे. गरुड पुराणात केवळ मृत्यूनंतरचे म्हणजेच परलोकाचे नव्हे तर या जीवनावरील देखील प्रकाश टाकण्यात आलेला आहे. गरुड पुराण सनातन धर्मातील अठरा पुराणापैकी एक असलेल्या गरुड पुराणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यात भगवान विष्णूचा महिमा सविस्तर सांगितलेला आहे. गरुड पुराणात केवळ मृत्यूनंतरच्या जीवनाविषयी म्हणजेच परलोकाच्या जीवनाविषयीच नव्हे तर मानवी जीवन सुखी करण्याविषयी सांगितले आहे. पुस्तकातील एका श्लोकात असे नमूद केले आहे की ज्यामुळे जीवन उद्ध्वस्त होण्यापासून वाचते आणि त्यापासूनच स्त्रियांनी काय टाळावे हे सांगितले आहे. स्त्रियांनी आपल्या पतीपासून जास्त काळ दूर राहू नयेत. गरुड पुराणानुसार स्त्रीने आपल्या पतीपासून जास्त काळ दूर राहू नये, म्हणजेच कोणत्याही स्त्रीने अतियोग टाळला पाहिजे. त्यामुळे कौटुंबिक जीवनात महिलेला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. सुरक्षित आणि सन्मानाने जीवन जगण्यासाठी पतीसोबत राहणे चांगले. स्त्री पुरुष दोघांनीही चांगल्या व्यक्तीशी मैत्री करावी. गरुड पुराण सांगते की स्त्री पुरुष दोघांनीही चांगल्या व्यक्तीशी मैत्री करावी. दुष्टचारित्र्याचे लोक लवकरच पडतात आणि त्यांच्याबरोबर राहणारेही. त्यामुळे स्त्रियांनी अशा लोकांशी कधीही संबंध ठेवू नयेत, कारण घर महिलांवर केंद्रित असते. स्त्रियांनी प्रत्येक व्यक्तीला सन्मान द्यावा. गरुड पुराणात लिहिले आहे की स्त्रियांनी प्रत्येक व्यक्तींना सन्मान द्यावा, हे सर्वांना लागू आहे. वर्तमानात केलेला अपमान भविष्यात आत्मविनाशाचा कारणीभूत ठरू शकतो. त्यामुळे कधीही कठोर शब्दाचा किंवा शब्दाचा वापर करू नये. स्त्रियांनी आपल्या घरी राहणे गरजेचे आहे.
गरुड पुराण सांगते की स्त्रियांसाठी त्यांचे जीवन सुरक्षित आणि आदरणीय आदरणीय असणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी त्यांनी आपल्या घरीच राहणे गरजेचे आहे. परदेशात बराच काळ राहिल्याने तेथे मान सन्मान राहत नाही आणि त्यांचा जीवही सुरक्षित राहत नाही. गैरसोय आणि प्रतिमेचे नुकसान टाळण्यासाठी महिलांनी घरातच राहावे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.